नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. राज्य कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी खुशखबर समोर येत आहे, ती म्हणजे माहे जून महिन्याचं वेतन तसेच पेन्शनधारकांच्या पेन्शन देयकासोबत वाढीव महागाई भत्ता तसेच सुधारित वेतन श्रेणीचा लाभ प्राप्त होणार आहे. राज्य कर्मचाऱ्यांना माहे जून महिन्याच्या वेतन तसेच पेन्शनधारकांना जून महिन्याच्या पेन्शनसोबत 2% वाढीव महागाई भत्त्याचा लाभ DA थकबाकी फरकासह मिळणार असल्याची मोठी माहिती समोर येत आहे. प्राप्त माहितीनुसार राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर 2% DA वाढबाबतचा प्रस्ताव राज्याचे माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे सादर करण्यात आलेला असून सदर प्रस्तावाला या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत मंजुरी मिळण्याची दाट शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे राज्य कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना माहे जानेवारी 2025पासून 2% वाढीव महागाई भत्ता फरकासह मिळणार आहे. त्यामुळे एकूण DAचे दर हे 53% म्हणून 55% इतका होणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.